पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण HSC February 2024चा निकाल 91.03%. फेब्रुवारी 2024 मध्ये घेतलेल्या इयत्ता 12वी परीक्षेच्या निकालाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवत कुचन कनिष्ठ महाविद्यालयाचा 12वीचा निकाल 91.03% लागला आहे. कनिष्ठ महाविद्यालयात 88.50% गुण घेऊन यमुना रोडा या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक, तर रुपाली महेंद्रकर हिने 86% गुण घेऊन द्वितीय क्रमांक, तर काव्यश्री आडकी या विद्यार्थिनीने 82.67% गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकावला आहे. विभागानुसार निकाल: शास्त्र विभाग 97.54%, कला विभाग 64.06%, वाणिज्य विभाग 96.15%, व्यवसाय विभाग 86.84%. कनिष्ठ महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी विविध विषयात उज्ज्वल यश संपादन केले. त्यामध्ये अकाउंट या विषयामध्ये रुपाली महेंद्रकर व यमुना रोडा या विद्यार्थिनीने 97 गुण घेतले. OCM विषयामध्ये अनिता श्रीराम व श्रुती पसनूर 97 गुण घेतले व ओंकार सवाईराम या विद्यार्थ्याने 96 गुण घेतले. तसेच यमुना रोडा, अस्मिता श्रीपुरम, सतीश गोरंटला या विद्यार्थिनीने 95 गुण घेतले. SP या विषयामध्ये रवींद्र कलशेट्टी या विद्यार्थ्याने 95 गुण घेतले. रुपाली महेंद्रकर या विद्यार्थिनीने अर्थशास्त्र या विषयामध्ये 94 गुण घेतले. तसेच भूगोल या विषयामध्ये स्नेहा श्रीराम या विद्यार्थिनीने 91 गुण घेतले. सर्व यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनीचे संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त व प्रशालेचे प्राचार्य, उपप्राचार्य तसेच सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले.